मित्रांनो हाय, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण कुठे पुढे जाय की नव्हतो ना तिथे. बोईसर कुठून वेस्टला जायचं की ईस्टला? बोईसर स्टेशन. मग हे कुठले तिकडे? बस डेपो मध्ये जाऊया, मित्र बघूया हा काय म्हणतोय. नवल आहे, केळी लागली. युद्धवाशी स्वीट अँड ड्रायफ्रुट्स पण आहे, पण आपण इथे काही घेणार नाही. तिकडे चप्पल वगैरे आहे, मार्केट आहे तिकडे, मार्केट आहे एकदम मस्त. टेस्टी. हा पालसर बोईसर फायनली दोन्ही साईडला आहे मस्त. मग याची कंपनी कुठे आहे सुनीलाची?
त्या पाठी आहे तिथे स्टेशनच्या.
ओके, इकडे मित्रांनो बस डेपो आहे. अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर बस डेपो आहे हे बेसला. आणि आपण जातोय का बघूया आपण चिंचणीला. चिंचणीला बस जाते का बघूया. चिंचणी बीच बोईसर
चिंचा
चार वाजता.
जिकडे वाळू तिकडे बीच असा अंदाज लावलाय. आम्ही चाललोय दोघं. बीच ते ग्रामपंचायत चिंचणी इथे आतमध्ये असेल का? हा, इकडेच असेल. येस, आणि इकडे आम्ही चाललोय. इथे ग्रामपंचायत चिंचणी लिहिलंय. मोटारसायकल दहा रुपये, कार जीपसाठी वीस रुपये आणि मिनी बससाठी पन्नास रुपये. हा तुषार मस्तपैकी चाललाय. हा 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 तुषार, काय कसं वाटतंय? कुठं आलं?
एक नंबर हवा, एक नंबर आहे इथली.
गावी आल्यासारखं वाटतंय की नाही?
आमच्या गुहागर बीचवर आल्यासारखं.
तीन दिवस यात्रा असते, पालखी निघते.
हा,
इकडे गुढीपाडवा यात्रा आणि नवरात्रा पण असतो.
हवा हा, नऊ हवन पण दहा दिवस असते तिकडे.
ओके. नवरात्र सगळ्यात मोठा.
रावण दहनचं पण अं, महाप्रसाद पण असतो.
असते कलापूजनचा आमचा मुहूर्तला मागे गणपतीला क्रीडाचा गणपती वसंत पंचमीला महाप्रसाद.
हा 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 म्हणजे गावदेवीचा मोठा उत्सव सगळ्यात कुठला?
गुढीपाडवा, नवीन वर्ष.
गुढीपाडवा. हा का?
अख्खा पगार आहे अख्खा अख्खा पूर्ण पगार.
ओके, इकडून पूर्ण.
तर देवाते शंकराचे श्रीमद अप्पाला इकडे स्थान स्थापन केलं.
ओके ओके ओके.
तर तेव्हा बोटी बोटी यायची ना, सैनिक म्हणजे बोटी यायचं ना, तर त्याने आराधना केली देवा की आम्हाला रस्ता दे.
हा हा हा. ओके, इकडे आतमध्ये.
तेव्हा इकडे स्थापन केलं, तर तेव्हा हा रस्ता मिळाला इकडून. इकडे असा रस्ता आहे, त्यावेळी असं वाट आहे. हां,
फायनली हा आम्ही रिक्षातून चाललोय बोईसर. बोईसरला आम्हाला घेऊन चला बस. चला, आम्हाला चांगले रिक्षावाले मिळालेले आहेत आणि आम्ही चाललोय त्यांच्या रिक्षातून आता बोईसरला. सुरुवातीला आम्हाला ते म्हणाले तीस रुपये आम्हाला जास्त वाटलेले, पण आम्ही नंतर बसचा जरा विचार केला तर काय थोडाफार इकडे तरी फरक होतोय, पण आम्हाला एवढा वेळ थांबणार कोण. हा हा हा.
लगेच लांब आहे, लांब जायचंय तुम्हाला. इथेपर्यंत वीस रुपये घेतात.
ओके ओके.
हा, इथून पुढे जरी बसले तरी वीसच घेतात, पण आता कंटिन्यू आले त्याच्यामुळे तीस रुपये असं आहे.
बरं.
ते जळगावचे आहेत, ते धनगर म्हणून आहे.
हा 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 हा.
हा, ते सफाळ्याला आहे, ते धनगर म्हणून आहेत, ते तेवढे जळगावचे.
ओके.
बाकी सगळे तुम्हाला सोलापूरचे. ते सोडा, एस पी जे आहे ते सुद्धा सोलापूर जिल्ह्याचे आहेत आणि धनगर आहेत, पालघरचे आहेत.
हा हा. आयुष्य.
जे तहसीलदार आहेत ते सुद्धा सोलापूरचे आहेत आणि धनगर.
बरं
आणि जे आधीचे होते रिटायर झालेले ते सुद्धा तेच आहेत.
बरं.
कारण जे
म्हणजे तुमच्या प्रत्येक घरामध्ये गव्हर्नमेंट माणूस आहे.
हो.
तेव्हा ते हे मिळालं की हे स्थान.
ओके
असं काय नव्हतं तेव्हा, खाली असं घुमट होता इकडे एवढाच, नाही मग देवीचं एवढाच घुमट होता.
ओके.
असं करता करता ते जागृत झालं ना, तेव्हा ते सर्व ते.
हा. मित्रांनो, आता फायनल आम्ही आत्मशक्ती नगरकडे आलेलो आहोत चिंचणीवरून आणि चाललोय.
तो मुंबई गोवा हायवे असं वाटतो आपल्याला.
हा, मग ते गाड्या सांभाळ, आता गाड्या तोडशील, एवढं एक काळजी घे.
ते
आता आपण दोघांही तोडणार तिकडे स्पॉट, धुपकन जावं लागेल तिकडे आपल्याला. ही आमच्या अन्याची बिल्डिंग. फायनल आम्ही शांतीनगरमध्ये पोहोचलेलो आहोत.
शांती नाही.
चाललोय. सेकंड चहा आवाज येतोय,
चहा चहा बंदी वास येतोय चहाचा.
चहाचा वास येतोय. आणि आता आम्ही चहा पिण्यासाठी वासावर चाललोय. हा, चहाच्या वासावर चाललोय आमच्या अन्या शेटकडे.
चहाच्या वासावरती.
या दोघांना कुठेतरी बघितलं.
वहिनी कशात? साहेब कशात? बऱ्यात? मस्त. कशी आहेस? अरे वा वा वा, अच्छा अभ्यास करतेस. सर तुम्ही आलात?
नमस्कार सर.
मी अन्याकडे. आम्ही गुहागरमधून शोधा शोधत इथपर्यंत आलोय बोईसरला.
बोईसर शोधून
आणि ही मंडळी आमची बोईसरला राहते, बरं वाटतंय.
हा खास दिव्यावरून आलाय.
आणि खूप सुंदर असं घर बनवलंय.
अरे दिव्या कुठे डोंबिवलीवरून आलो.
आणि घर घेऊन टाक रे, मस्त.
तो मोबाईल वरून तुझ्याशी बोलतोय आणि की घर घेऊन टाकेल.
आणि शिवाजी महाराज तिकडे ठेवलेत. आणि हे इकडे हे घर बन
तुझं घर घेऊन टाकलं, तुझंच आहे ना?
मग घेऊन टाक.
तू स्वतः घेतलंय? अरे अभिनंदन अन्या, अन्याचं स्वतःचं घर आहे बाबा. सॉरी, काहीतरी चुकीचं बोललो. हे अन्याचं स्वतःचं घर आहे.
आता बघा तर पहिले पूर्ण.
आम्ही नंतर घर बघणारच आहोत पूर्ण. अन्या मस्त आहे रे. वा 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 वा, छान छान.
हे तिकडे कपडे आहेत.
असू देत ना. अरे वा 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 वा. अरे अन्याच्या गादीवर मी झोपलोय. हा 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 हा. मी रा- मी रात्री इथेच झोपणार आहे आणि मला इथे आवडेल, कारण इकडे बाजूला खिडकी आहे आणि हा बेड जो आहे तो खूप सुंदर असा बनवलेला आहे.
मी घाबरलो तुम्ही कोणाशी व्हॉट्सअपला बोलताय की व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करताय.
इकडे मी बाहेर जाऊ बघू शकतो.
मी व्हिडिओ काढत
आणि इकडे त्यांनी देवारावर ठेवलाय, देवारावर ठेवलाय.
करा दोन मिनिटं रिलॅक्स व्हा, नंतर प्या.
मस्त.
हा कुठे गेला होता? तिकडे गेला. मला म्हणतो व्हिडिओ काढ. मला नाही माहिती तुझ्याकडे फोन आला का.
को कोणाचे व्हिडिओ?
व्हॉट्सअप केलं.
तुझा व्हिडिओ मी नाही काढले तुझ्या अर्धे.
हा मग सुंदर काढला नाही,
मग तुला मी व्हॉट्सअप केलं, तू बघितलंच नाही.
नाही.
पण व्हिडिओग्राफर म्हणून मी ह्याला घेऊन जाऊ शकतो आता.
अरे ना, हा म्हणजे
हा हा, सुंदर केले.
तू आलास ना
पैसे घे पण.
अशी तू चहा नाही घेतलाय, हे खा तोपर्यंत.
तू एक नंबर तुझे व्हिडिओ काढले.
अरे ते पोरं नाही, नको, राहू दे, नको नको.
अरे पोरं पोरं
अरे तुझ्या आणि आणलाय, घे, तुझ्या आणि आणलाय.
हा बोलतो त्याला मला.
स्वर्गाला आपण जाऊन आलो.
हे बघा, ह्या घरामध्ये आंब्याचं झाड लावलंय, पण खरंच बरं वाटतंय.
हा, स्वर्गाला आपण गेलो होतो ते लागले बरोबर.
हे झाड मी घेऊन जाऊ का गावी?
आणि हे गुरुवारचं आम्ही जे पूजा करतो ना, ते हे ते मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं तीन नंबर नारळीचं झाड आहे.
हा, ओके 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 ओके, चालेल चालेल. हे आंब्याचं झाड घेऊन जाऊ का मी?
हो यायला ना ते.
आम्ही घेऊन जाणार आहे, नाही घेतलं तर मग तुम्ही न्या.
किती एकटा झालास ना, प्रवास चांगला झाला.
हो मग जबरदस्त प्रवास.
टेंगे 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 टेंगे.
ना त्यामुळे आमच्या
मी आज पहिल्यांदा भेटलो.
आले होते ना तेव्हा आलेले होते.
हा, मी नव्हतो गेल्या वेळी.
तो कुठं गावाला होता वाटतं त्यावेळेस. हा.
ह्याला खाऊ दे आधी.
कोणाला? मला का नंबर मला.
भाई नेचुरली फ्रूट है, इसमें क्या हो?
ड्रायफ्रूट वाला नाही, ड्रायफ्रूट
ड्राई फ्रूट नहीं, जाली लगाना अच्छा रहेगा उससे। ड्राई फ्रूट में क्या सूखता था, इसके लिए जाली वाला चीज ये बढ़िया है, देखने में भी है।
नहीं नहीं.
गोष्ट ऐकतोय,
एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट.
मोठ्यानं सांग.
एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करत. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिवडी राहत होते. व व.
आणि ना एक आहे ना, नंतर मग एक जी पोरगी म्हणजे दोघी जणी खालती असतात ना, त्यातली एक पोरगी पाणी आणायला जाते घरात. मग ती लंगडी तेवढी खालती राहते जांभूळ जमवायला. आणि वरती चढतात, वरती खातात भरपूर. पाच जणी काय करतात, त्यांना चढता येतं ना सर्वडे, पाच जणी खातात जांभळं. आणि ही प- खालून काय माहिती, अगं ताई एक फेक ना ग, जांभूळ फेकतं खालते. जांभूळ फेकलं ना की एक डोंगला येतो, तो घेऊन जातो. ह्याला भेटत नाही, काहीला लंगडी असते ना.
परिचय, गुड नाईट.